श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकास म्हणाला, वत्सा, श्रीपाद श्री वल्लभांनी एका परिटास तू पुढील जन्मात राजा होशील असे वरदान दिले होते. ती कथा तुला माहीतच आहे. पुढे यवन धर्मात जन्मून बेदरचा राजा झाला. राजा ऐश्वर्याचा उपभोग घेत असताना पूर्वसंस्कारांना अनुसरून तो ब्राह्मणांचा, हिंदूंच्या देवदेवतांचा आदर ठेवायचा. यवन धर्मगुरूंनी त्याच्या मनात हिंदूंविषयी द्वेष निर्माण करण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण त्याने कोणालाही जुमानले नाही. पुढे या राजाच्या मांडीवर गळू झाले. ते उपचारांनीही बरे होईना. त्याने ज्ञानी ब्राह्मणांना उपाय विचारला. मग त्यांच्या सूचनेनुसार तो वेषांतर करून एकटाच पापविनाशी तीर्थास गेला. त्या तीर्थात भक्तिपूर्वक स्नान केले. तेथे एक संन्यासी भेटला. राजाने त्याला गळू दाखवून उपाय विचारला. संन्यासी म्हणाला, तू एखाद्या सत्पुरुषाचे दर्शन घे, त्याच्या कृपेने तुला बरे वाटेल. मी तुला एक कथा सांगतो, म्हणजे तुझी खात्री पटेल. अवंती नगरीतील एक आचारभ्रष्ट ब्राह्मण नेहमी पिंगला नामक वेश्येकडे जात असे. ऋषभ नावाचा एक महायोगी त्या वेश्येच्या घरी भिक्षेसाठी आला असताना ब्राह्मणाने व वेश्येने त्याची मनपूर्वक सेवा केली. त्या दोघांना आशीर्वाद देऊन ऋषभ निघून गेला. या पुण्याईने तो ब्राह्मण वज्रबाहू राजाच्या सुमती नामक पत्नीच्या पोटी जन्मला. ती गरोदर असताना तिच्या सवतीने मत्सरग्रस्त होऊन तिच्यावर विषप्रयोग केला. त्यामुळे तिच्या सर्वांगावर भयंकर फोड उठले. त्यातच तिची प्रसूती झाली. विषामुळे बालकाच्या अंगावरही भयंकर फोड उठले होते. राजाने खूप उपचार केले. शेवटी त्यांचे हाल पाहावेनासे झाले तेव्हा राजाने त्या दोघांना घोर अरण्यात सोडून दिले. राणी आक्रोश करीत पुढे निघाली. तिची अवस्था पाहून गुराख्यांना दया आली. त्यांच्या सांगण्यावरून ती पद्माकार नामक वैश्यराजाच्या नगरास गेली. राजाला भेटून आपल्या दुर्दैवाची कहाणी ऐकवली. त्याने तिच्या निवासाची, अन्नवस्त्राची व औषधोपचारांची व्यवस्था केली. काही दिवसांनी राजपुत्राचे निधन झाले. सुमती दुःखावेगाने आक्रोश करू लागली. राजस्त्रियांनी व लोकांनी तिचे खूप सांत्वन केले, पण शोकावेग कमी होईना. तेवढ्यात ऋषभयोग्याचे आगमन झाले. त्यानेही तिला समजावले. ती म्हणाली, महाराज, व्याधीने मला गांजले, पतीने हाकलले, मी हीनदीन झाले आणि आज हा एकुलता पुत्रही गेला. माझ्या जगण्याचा अर्थच संपला. देवाने मला मरण द्यावे. ऋषभाला तिची दया आली. त्याने अभिमंत्रित भस्माने राजपुत्रास जिवंत केले. मग त्याच भस्माने त्या मायलेकरांना पूर्णतः व्याधीमुक्त केले. सुमतीने कृतज्ञतेने योग्याचे पाय धरले. तिला आणि राजपुत्राला कल्याणपर आशीर्वाद देऊन ऋषभ निघून गेला.
ही कथा सांगून तो संन्यासी यवन राजाला म्हणाला, तू गाणगापूरला जा, तेथील नृसिंह सरस्वतींचे दर्शन घे, तुझे कार्य होईल. त्याप्रमाणे तो राजा गाणगापुरात आला. श्रीगुरूंची चौकशी करीत संगमावर गेला. त्याला पाहून श्रीगुरू म्हणाले, काय रे परिटा, आजपर्यंत कोठे होतास? ते ऐकताच राजाला पूर्वजन्माचे स्मरण झाले. गुरुदेव, आपण इथे? असे म्हणून त्याने श्रीगुरूंना आनंदाने मिठीच मारली. श्रीगुरूंनी त्याला येण्याचे कारण विचारले. त्याने गळू दाखविण्यासाठी वस्त्र दूर केले तर काय आश्चर्य, ते केव्हाच जिरून गेले होते. राजाचा आनंद गगनात मावेना. त्याने श्रीगुरूंना मेन्यात बसविले आणि त्यांच्या पादुका हातात धरून मठाकडे निघाला. राजाने त्यांना आपल्या दरबार दाखविला आणि त्यांच्या नगरास येण्याची विनंती केली. श्रीगुरूंनी त्याला पापविनाशी तीर्थावर भेटण्यास सांगितले आणि ते शिष्यांसह अदृश्य झाले. ते पापविनाशी तीर्थव्रत प्रकट झाले. तेथे सायनदेवाचा पुत्र नागनाथ त्यांना भेटावयास आला. त्याच्या आग्रहावरून श्रीगुरू त्याच्या गावी जाऊन पुनश्च पापविनाशी तीर्थावर परतले. यवन राजाने आपले सैन्य पुढे पाठवून दिले आणि श्रीगुरूंच्या पाशी आला. त्यांना सन्मानाने आपल्या नगरास नेले. त्याने श्रीगुरूंकडे मुक्तिमार्गाचे ज्ञान मागितले. श्रीगुरू त्याला म्हणाले, राजा, पुढे राज्याची सूत्रे मुलांकडे सोपवून तू श्रीशैल पर्वतावर ये, तेथे आपली पुन्हा भेट होईल. राजाचा निरोप घेऊन श्रीगुरू गौतमी तीरी आले. तिच्या काठची पुण्यक्षेत्रे पाहत ते गाणगापुरास आले. त्यांच्या दर्शनाने भक्तांना परमानंद झाला. काही दिवसांनी त्यांनी आपल्या सर्व शिष्यांना बोलावून घेतले व म्हणाले, बिदरचा राजा माझा भक्त झाला आहे. आता यवनांचे तेथील येणे जाणे वाढेल, त्याचा लोकांना आणि विप्रांना उपद्रव होईल. म्हणून मी प्रकट रूपाने श्रीशैल पर्वतावर जाणार आहे आणि गुप्तपणे तेथेच राहणार आहे. मी तेथे गेलो तरी भक्तांच्या उद्धारासाठी सूक्ष्मरूपाने निरंतर येथेच असणार आहे. ते ऐकून शिष्यांच्या व भक्तांच्या डोळ्यात पाणी आले.